नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चिंचघरमध्ये शिवजयंतीला उत्सवाचे स्वरूप, सोहळा आनंदमय वातावरणात पार. 19 फेब्रुवारी हा दिवस जगभरात सण म्हणून साजरा केला जातो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त चिंचघर येथील छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराजवळ उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी, बालगोपाळांचं नृत्य, शिवप्रेमींनी भगवे ध्वज हातात घेऊन ढोल ताशांच्या गजरात चिंचघर येथील प्रवेशद्वाराजवळ श्रीफळ वाढवून मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देण्यात आल्या. छत्रपती शिवरायांबद्दलचे प्रेम, आदर व अभिमान व्यक्त करण्यासाठी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच जण मिरवणुकीत गर्दी करताना दिसत होते. अनेक लहान मुलांनी शिवरायांच्या तसेच लहान मुलींनी जिजाऊच्या वेशभूषा केलेली दिसत होती. यावेळी वातावरण भगवे झालेले होते. यावेळी शिवप्रेमी तालुका अध्यक्ष मंगेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत भोईर, निवृत्ती शिक्षक माधव भोईर, नरेश भोईर, अर्जुन ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य कैलास ठाकरे, संतोष जोशी, मोहन पाटील, नामदेव भोईर, अशोक पाटील, गणेश पाटील, विष्णू भोईर, अनिल गायकवाड, सदानंद भोईर, अच्युत पाटील, ग्रामपंचायत सदस्या अर्चना भोईर, उज्ज्वला पाटील आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. IndiaNews28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.